सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 5 जानेवारी 2026. Powered by the vocal for local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. विचारभ्रष्टतेचे मूळ राजकीय शैक्षणिक धोरणात. संमेलनातील परिसंवाद खंत, मध्यमवर्गीयांच्या उदासीनतेवरही ठपका. विचारभ्रष्टतेचे मूळ राजकीय शैक्षणिक धोरणातच नव्हे, मध्यमवर्गीयांच्या वैचारिक उदासीनतेतही आहे, अशी खंत आजच्या मराठी समाजाची विचारभ्रष्टता आणि वैचारिक साहित्यिक निर्मिती या परिसंवादात व्यक्त करण्यात आली. परिसंवादात सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी, पर्यावरण मित्र शाळीग्राम निकम, प्रसिद्ध वक्ते यशवंत पाटणे, लोककला साहित्य संस्कृतीचे अभ्यासक डॉक्टर संभाजी पाटील, ॲडव्होकेट धनंजय वंजारी यांचा सहभाग होता. लेखन दुःखितांना आत्मबळ देणारे साधन ठरावं. कादंबरीकारांनी उघडले भावविश्व, वास्तवाची जाणीव करून देणे हेच लेखकाचे काम. समाजामध्ये दबलेल्या, पिचलेल्या वंचित घटकांना स्थान राहिलेले नाही. लेखकांनी या दुःखितांचे दुःख ओळखून वास्तववादी लेखन करणे गरजेचे आहे. कुठल्याही विचारसरणीला घाबरून जाऊन लेखनाला मर्यादा घालणं चुकीचं आहे. लेखन हे दुःखितांना आत्मबळ देणारे साधन ठरावं, असा सूर संवाद लक्षवेधी कादंबरीची परिचर्चेद्वारे व्यक्त झाला. संवाद लक्षवेधी कादंबरीकारांशी परिचर्चेमध्ये प्रसिद्ध कादंबरीकार कृष्णात खोत, प्राचार्य शेषराव मोहिते, सदानंद देशमुख, नीरजा, अभिराम भडकमकर यांच्याशी डॉक्टर राजेंद्र माने व निलेश महेगावकर यांनी संवाद साधला. मराठी ही जगण्याची भाषा बनवली पाहिजे. अभिजात दर्जानंतरची मराठी संधी आणि आव्हाने परिचर्चेतील सूर. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, पण इथे थांबून चालणार नाही. या भाषेला जगण्याची भाषा बनवली पाहिजे. त्यासाठी सर्वांना स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे. त्याला आधुनिकतेची जोड दिली पाहिजे. शासनाकडून योग्य नियोजनाची गरज आहे, असा सूर परिचर्चेतून समोर आला. यात Shyam Joshi, doctor Sandeep Shotri, doctor Suhas Ugale, P Vitthal, Shridhar Loni, doctor Chaiti Salunke, doctor Asmita Havaldar या भाषा तज्ज्ञांनी मते मांडली. कृष्णा नदीत उडी घेतलेल्या युवतीचा मृतदेह सापडला. कराड विटा मार्गावर नवीन कृष्णा पुलावरून नदीत उडी घेतलेल्या युवतीचा मृतदेह रविवारी सकाळी 4 दिवसांच्या शोध मोहिमेनंतर सापडला. प्रेरणी अशोक कुंभार व 19, राहणार कापिल, तालुका कराड असे आत्महत्या केलेल्या युवतीचे नाव आहे. गलमेवाडीत कुंभारगाव, तालुका पाटण येथे बिबट्याच्या हल्ल्यात 2 शेळ्या ठार. गलमेवाडी कुंभारगाव, तालुका पाटण येथे रात्रीच्या सुमारास जनावरांच्या शेडमध्ये घुसून बिबट्याने शेडमध्ये बांधलेल्या शेळ्यांवर हल्ला करून 2 शेळ्या ठार केल्या. पाळीव प्राण्यांवरील वाढत्या हल्ल्याने शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून बिबट्याची दहशत पसरली आहे. काशीळ, तालुका सातारा येथे भाविक महिलेचे गंठण लांबवले. काशीळ, तालुका सातारा येथे पाल काशीळ रोडवरील एसटी बस स्थानकाजवळ भाविक महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मिनी गंठण जबरदस्तीने हिसकावून अज्ञात चोरट्यांनी पलायन केल्याची घटना शुक्रवारी सायंकाळी 7:30च्या सुमारास घडली. भाविकांची वर्दळ असलेल्या परिसरात हा प्रकार घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या प्रकारामुळे पोलीस बंदोबस्त व सुरक्षेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. पिंपोडे बुद्रुक शाळा व्यक्तिमत्व विकास स्पर्धेत जिल्ह्यात प्रथम. सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षण विभागाच्या वतीने स्वर्गीय यशवंतराव चव्हाण व्यक्तिमत्व विकास स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत पिंपोडे जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेचा जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांक आला आहे. या स्पर्धेत सांघिक स्पर्धा प्रकारात गीतमंच, लोकनृत्य, शाहीर पोवाडा, बाल लघुनाटिका अशा प्रकारच्या स्पर्धा घेण्यात आल्या. प्रत्येक तालुका स्तरावर या स्पर्धांचे आयोजन करण्यात आल्यानंतर त्यातून एक संघ जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवडण्यात आला होता. पुसेसावळीत ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरची विजेच्या खांबाला धडक. पुसेसावळी परिसरातील जयराम स्वामीची वडगाव येथील पिराचा माळा येथे ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरने ट्रॉलीसह विजेच्या खांबाला जोरदार धडक दिल्याची घटना रविवारी पहाटे 4:30च्या सुमारास घडली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी ट्रॅक्टरचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून वीज वितरण कंपनीचे आर्थिक नुकसान झाले आहे. लोणंद शिरोळ मार्गावरील शेडगेवाडी फाटा, तालुका खंडाळा येथे दुचाकी अपघातात एक ठार. लोणंद शिरोळ मार्गावरील शेडगेवाडी फाटा, तालुका खंडाळा येथे बुलेट दुचाकीने दुसऱ्या दुचाकीला पाठीमागून धडक दिल्याने भीषण अपघात झाला. यात एकाचा मृत्यू झाला. हा अपघात शुक्रवार दिनांक 3 जानेवारी रोजी दुपारी घडला. चंद्रकांत सखाराम भोसले, वय 55, राहणार वाठार बुद्रुक, तालुका खंडाळा असे मृत्युमुखी व्यक्तीचे नाव आहे. वाईत ऊस वाहतूक ठरते जीवघेणी, नागरिकांमध्ये भीती. शेतातून साखर कारखान्यांपर्यंत ट्रॅक्टर ट्रॉलींची रस्त्यांवर गर्दी. राज्यात सध्या ऊस गळीत हंगामाला सुरुवात झाली आहे. त्यातून शेतातून साखर कारखान्यापर्यंत ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलींची रस्त्यावर मोठी गर्दी दिसत आहे. मात्र ऊस वाहतूक करणारे अनेक ट्रॅक्टर चालक वाहतुकीचे नियम पायदळी तुडवत असून मर्यादेपेक्षा जास्त भरलेल्या व रिकामी दोन्ही ट्रॅक्टर ट्रॉली सुसाट वेगाने धावत असल्याने अपघातांची शक्यता वाढली आहे. Made in Satara bag. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9594415115. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.